नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळा म्हटलं आणि त्याच्यातली टोमॅटोची लागवड म्हणली की आता सगळ्यांकडे एक मोठा प्रश्न पडला, म्हणजे वाढलेल्या टेम्परेचरमध्ये याच्यावर आपण काय काम करणार. या शेतकऱ्यांनी याच्यासाठी एक जुगाड केलंय. आपण नेहमी म्हणतो की प- हे टेम्परेचर कमी करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी स्प्रिंकलरचा वापर केला जातो, पण मी आता दिलीप ढोकळे या शेतकऱ्याच्या शेतावरती आहे. यांनी याच्यामध्ये एक प्रयोग केलाय की वरती हे मिस्टर यांनी बसवलेत आणि त्याच्यामुळं हे पाणी अ, पिकावरती आणि जमिनीवरती पर्यायाने सगळीकडे पसरलं जातंय. स्प्रिंकलरपेक्षा याचा खर्च थोडासा कमी येतोय, त्याच्यामुळे या जुगाड पद्धतीने यांनी याचा वापर केलाय. अ, या टेम्परेचरमध्ये पीक कंट्रोल करण्यासाठी हवेतलं टेम्परेचर कमी करणं हा एक उद्देश असतो, पण त्याच्यापेक्षा जास्त हे पाणी मातीवरती, मल्चिंग पेपरवरती, सगळीकडे सरफेसवरती पडते, त्यामुळे सॉइल टेम्परेचर कमी करण्यामध्ये देखील याचा उपयोग होणार आहे. बघूयात या प्रयोगाचं सक्सेस पुढे काय आपल्याला मिळणार आहे.